म्हणते या ठिकाणी फरमाईश होती. आग बाई चिमणी माझी उडून गेली रत्नासारखी. महिला महिला सर्वांनी एका एका शब्दाकडे लक्ष देऊन ऐकायचं आहे. आग रत्नासारखी जतन केली. खरं तर हे गाणं जे आहे मायलेकीचं, आई वडिलाचं आणि बहीण भावाचं गाणं, पण काय काय पोरांनी याचा अर्थ वेगळा काढला. ज्याची होती त्यानंच नेली, ज्याची होती त्यानंच नेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली. पण हे तुमच्यासाठी नाही गाणं, म्हणून काय म्हणायचं, एका आईची भावना, एका भावाची भावना आणि एका बापाची भावना या गाण्यात आकाश शिंदे यांनी व्यक्त केलेली आहे. आगरत्नासारखी जतन केली. बरं, ज्याची होती त्यानं नेली तर नेली, पण अजून काय म्हणते, पाखरा आजाद केलं तुला, प्रेमावर भरलं ग तुझं, आता मला भरलं ग तुझं, प्रेमावर भरलं ग तुझं, आता मला भरलं ग तुझं, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणते गद्दार मला. पाखरा आजाद केलं तुला, पाखरा. बरं, आझाद केलं तर केलं, तरी मुकाट्यानं बसत नाही. काय म्हणते नंतर, तळमळ माझ्या जीवाची देवा तुला कळू दे, अरे तळमळ माझ्या जीवाची देवा, ज्याची होती त्यानं नेली म्हणते, पाखरा आजाद केलं तुला, आणि परत शेवटला म्हणते, अरे तळमळ माझ्या जीवाची देवा तुला कळू दे, तळमळ माझ्या जीवाची देवा तुला कळू दे, मी आजाद केलेल्या पाखराला सुख मिळू दे, मी आजाद केलेल्या पाखराला सुख मिळू दे. पण तसं नाही, म्हणून काय म्हणायचं, आग पाखरासारखी अजून लय आहे बरं का. आजाद केलेल्या पाखराला सुख मिळू दे. अजून एक आहे गाणं, तू आजाद केलेलं पाखरू तोडीला नेलंय रे. खूप गाणे जे एका खाली एक उत्तर येतात, म्हणून काय म्हणायचं, आग सारखी जतन केली. अगं बया चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, आता चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
रत्नासारखी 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 जतन केली, रत्नासारखी जतन केली, अगं रत्नासारखी जतन केली. अगं बाया चिमणी माझी, अगं चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, आता चिमणी माझी उडून गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
ती माझी आई रडती, ती माझी आई रडती, पदराला धरून, ती माझी आई रडती, पदराला धरून, अन माझी हरण चालली, माझी हरण चालली आज कळप सोडून, हरण चालली आज कळप सोडून, माझी हरण चालली आज कळप सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
तो माझा बाप रडतो, तो माझा बाप रडतो
मंडप धरून,
तो माझा बाप रडतो
मंडप धरून,
आणि माझ्या हृदयामधलं काळीज चाललं सोडून, माझ्या हृदयामधलं काळीज चाललं सोडून, माझ्या हृदयामधलं काळीज चाललं सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.
तो माझा दादा रडतो आणि तो माझा भाऊ रडतो गळ्यात पडून. कॅमेरा तिकडे फिरवा. तो माझा भाऊ रडतो, तो माझा दादा रडतो गळ्यात पडून. आणि खरंच माझा भाऊ काय म्हणतो, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून.
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली.